Mummy with Atharv या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी रक्षाबंधन आहे, तर त्या मला कामावरती सुट्टी मिळाली म्हणून मी आज घरी आहे. तर अथर्वला डोसा पाहिजे होता, तर झटकीपट मी मसूरची डाळ आहे ना, त्याचा डोसा बनवते. तर हे बघा, बॅटर टाकले असं करून. त्याच्यानंतर एकदम इझी पद्धतीने आहे. हे चीज टाकते मी आणि हे तूप, बटर तूपपेक्षा घरचं तूप चांगलं असतं लहान मुलांना, म्हणून मी चीज टाकलंय आणि तूप आणि हे सॉस, हे सॉस नाही आहे, शेजवान चटणी थोडीशी टाकली आहे आणि हे टाकते सॉस आणि त्याच्यानंतर ही बटाट्याची भाजी आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. हे बघा, इकडे मी एक बनवलेला, बघा किती छान दिसतोय ना.